नमस्कार मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे आजचे पुन्हा एकदा नव्याने कापसाचे बाजारभाव अपडेट झाले आणि कापसाच्या दरामध्ये सात हजार आठशे रुपयेपर्यंत दर मिळालेला आहे. मित्रांनो, कोणती बाजार समिती जिथे सर्वात जास्त दर भेटला याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. मित्रांनो, तुमचा जिल्हा किंवा तुमची बाजार समिती या व्हिडिओमध्ये असू शकते, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत एकदा नक्की बघा. चला तर टाइमपास न करता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक झाली पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती सावनेर, आवक झाली दोन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. यानंतर बाजार समिती किनवट, नव्वद क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार ऐंशी रुपये. यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक झाली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती भद्रावती, आवक झाली तीनशे सदुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती समुद्रपूर, आवक झाली एक हजार एकसष्ट क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीनशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये. यानंतर बाजार समिती वडवणी, एक हजार अठ्ठ्याहत्तर क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. यानंतरची बाजार समिती पारशिवनी, इथे आवक झाली एक हजार एक्क्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती सोनपेठ, आवक झाली तीनशे सहा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह kapus bajar bhav अपडेट. जर व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.